ंदा मी सोलापूर जिल्ह्यात होतो मग औसायाला आलो आणि आता इकडे निलंगा तालुक्यात आलो आहे औरा मी या ठिकाणी आलो आहे इथे मोठ्या प्रमाणात दोन नद्यांचा जो संगम आहे मांजरा आणि तेरणा त्याच्यामुळे जी काही मांजरा नदी आलेली आहे आणि तेरणा नदी आली आहे यांचं जिथे कॉन्फ्लुएन्स होतो त्या ठिकाणी बॅकवॉटर मोठ्या प्रमाणात जमा होत आहे आणि ते आउटफ्लँक होत आहे आणि त्यामुळे या सगळ्या गावात पूर्ण पाणी शिरतंय आणि विशेषतः शेतकऱ्यांना पूर्ण कम्प्लीट त्यांची जी शेती खारी लिया। मैं आपन ही पाणी इक लिया, लिया आहे ती पाण्याखाली गेलेली आहे म्हणजे आपण स्वतःही पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात सगळं पाणीच त्या ठिकाणी दिसतंय म्हणजे एकीकडे पिकाचं तर नुकसान आहेच पण जमीन वाहून चाललेली आहे खरडून चाललेली आहे अशा प्रकारची परिस्थिती आहे सगळ्या प्रकारची मदत तर सरकारच्या वतीनं आम्ही करणारच आहोत पण आत्ता इथला प्रश्न देखील आम्ही समजून घेतलेला आहे याच्यामध्ये काही बॅरेजेसचे कामं आपल्याला करावे लागतील कारण अलीकडच्या काळात आपण पाहतोय की अशा प्रकारचे इव्हेंट्स वाढत आहेत म्हणजे पा पाऊस जो आहे हा महिन्याभराचा तीन दिवसात पडतो आणि मग एकदम डिस्चार्ज जो आहे हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आणि मग अशावेळी ज्यावेळी दोन नद्या एकत्रित येतात त्यावेळी एका नदीच्या फ्लोमुळे दुसऱ्या नदीचा फ्लो वाढतो आणि मग ते पाणी आतमध्ये येतं आणि म्हणून त्या ठिकाणी काही बॅरेजेस आता सुचवलेले आहेत आपले संभाजी पाटील निलंगेकरांनी ते आम्ही तयार करणार आहोत आणि एक आपल्याला पूरसंरक्षक भिंत देखील या भागामध्ये बांधावी लागेल तरच आपण इथल्या शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करू शकू तर तेही काम आम्ही करणार आहोत आणि याच्या व्यतिरिक्त जसं मी सकाळी देखील सांगितलं की सगळ्यांना सरसकट जी काही आपल्या शेतकऱ्यांना मदत आहे ती सगळी मदत आम्ही करणार आहोत आणि नुसती मदतच नाही तर साधारणपणे आपल्याकडे टंचाईच्या वेळी जे काही नॉर्म्स आहेत ते सगळे नॉर्म्स अतिवृष्टीलाही लागू करणार आहोत आपण आणि त्याप्रमाणेच शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत केली जाते मदतीची मागणी मात्र पंचनामे शक्य नाही सगळं पाण्याखाली आहे आणि किमान सहा सात दिवस शक्य नाही मदतीची कशी असं आहे की पंचनामे जे आहेत ते जेवढे आमच्याकडे येत आहेत त्याच्यावर आम्ही कारवाई चालू केली आहे बाकी आम्ही सांगितलंय जिथे करणं शक्य नसेल तिथे नुसतं द्रोणने देखील पंचनामा केला तरी चालेल द्रोणचा पंचनामाही आम्ही मान्य करून घेऊ आणि म्हणूनच आपण आपल्याला केवळ आपल्या रेकॉर्डला त्या भागात पाणी गेला एवढंच आपल्या रेकॉर्डला असलं पाहिजे त्यामुळे ड्रोनचा पंचनामा देखील आपल्याला मान्य असेल कोणी मोबाईलवर फोटो काढूनही आपल्याला दिला तरी तो पंचनामा आपण मान्य करू काही अडचण नाही आहे त्यामुळे कुठेही आणि आपण सगळ्यांना यंत्रणेलाही सांगितलंय की यंत्रणेनीही थोडं लिनियंट राहिलं पाहिजे अशा वेळी खूप नियम सांगणं वगैरे करू नये जास्तीत जास्त जी काही मदत करता येईल ती करायची मदत मिळेल ही दिवाळी पूर्वीच आपण मदत देणार आहोत आपले जे एनडीआरएफचे नॉम्स आहेत ते आता केंद्र सरकारने रिवाइज केलेले आहेत ते रिव्हाइज नॉर्म्स पूर्वीपेक्षा त्यांनी वाढवलेले आहेत त्याच नॉम्सनी आपण मदत करणार आहोत एवढा एवढा पडला पर्यावरणाचा आहे त्यासाठी शासकीय स्तरावर काही प्रयत्न केले नाही हे खरंच आहे आणि म्हणूनच आपण आता नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना जी मराठवाड्याला लागू केली आहे ती योजना ही क्लायमेट रेझिलियंट ऍग्रीकल्चर ज्याला आपण म्हणतो म्हणजे वातावरणाच्या बदलाचा परिणाम न होणारी शेती तर अशा प्रकारच्या प्रॅक्टिसेस या डेव्हलप करायचा प्रयत्न त्या योजनेच्या माध्यमातून आपण करतो वर्ल्ड बँकेने जवळपास सहा हजार कोटी रुपये आपल्याला त्याला दिलेले आहेत याच्या व्यतिरिक्तही आपल्याला आताचे जे काही हे बदलते पॅटर्न्स आहेत या पॅटर्न्सवर आधारित आपल्याला काम करावं लागेल पण हे लॉंग टर्मचं आहे आज तातडीची मदत देणं गरजेचं आहे मला एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे की यावेळी आम्ही सगळ्यांचे पंचनामे येतील मग आपण ते देऊ मदत सहा सहा महिने अनेक वेळा मदत मिळत नाही यावेळेस आम्ही ती पद्धत बदललेली आहे जसे एका तालुक्याचे आले एका गावाचे आले तरी आम्ही त्या ठिकाणी मदत करतोय कालच आपल्याला माहिती आहे की जवळपास बावीसशे कोटी रुपये काल आम्ही रिलीज केलेले आहेत त्यामुळे दिवाळीपूर्वी आम्ही सगळ्यांना मदत करू शकतो ओला दुष्काळ जाहीर करा अशा पद्धतीची मागणी असंही सांगण्यात काय असं आहे ओला दुष्काळ ही बोली भाषा आहे आपल्या एकूण जे काही दुष्काळाचं मॅन्युअल आहे त्याच्यामध्ये ओला दुष्काळ अशा प्रकारची कुठली व्यवस्था नाही तथापि मी त्याचा अर्थ असा समजतो की साधारण दुष्काळाच्या काळामध्ये ज्या ज्या आपण वेगवेगळी सूट किंवा वेगवेगळ्या योजना राबवतो त्याच्यातले पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ नाही तर पिण्याच्या पाण्याची सोडून बाकी सगळ्या योजना इथे राबवल्या पाहिजेत त्या आपण राबवू त्यातले सगळ्यात प्रमुख काय असते तर आपण विजेचं जे बिल आहे ते विजेचं बिल आपण रद्द करतो म्हणजे ते त्या तेवढ्यापुरतं स्थगित करतो पण आता तर आपण विजेचं बिलच घेत नाही त्यामुळे विजेचं बिल आपण घेणार नाही याच्या व्यतिरिक्तही टंचाईच्या वेळी ज्या ज्या आपण उपाययोजना लागू करतो त्या उपाययोजना लागू करा असा त्याचा अर्थ आपण घेऊया आणि ते आम्ही करणार कर्ज नाही असं आहे की आता तर खरीपाचा हंगाम सुरू झालाय त्यामुळे आता कर्ज भरा असे पत्र येण्याचं काही कारण नाही आहे आता तर कर्ज आता घेतलेला आहे शेतकऱ्यांनी हे कर्ज भरण्याची वेळ तर वर्षभरानंतर येणार आहे काहींना जुने असू शकतात पण अशा परिस्थितीमध्ये जर कुठली बँक वसुली करणार असेल तर ती करू नये असं त्यांना सांगणार असं आहे की विरोधकांनी तर भरपाई कधी दिली नाही पण हे पहिलं सरकार आहे की ज्याने पाहणीपूर्वी भरपाई दिली पाहणीपूर्वी बावीसशे कोटी रुपये रिलीज करून पाहणी करण्याकरता आम्ही आलेलो आहोत त्यामुळे मला असं वाटतं की शेतकरी ज्यावेळेस आपला दुखी आहे अशा काळामध्ये निव्वळ राजकारण करायचं हे योग्य नाहीये कधीतरी त्यांनी आरशात पाहिलं पाहिजे त्यांच्याही काळात वेगवेगळ्या विग वेळी अशा प्रकारची आपत्ती आल्यानंतर ते कसे वागले त्यांनी काय केलं हे त्यांनी बघितलं पाहिजे सरकारनी जे जास्तीत जास्त शेतकऱ्यांकरता करता येईल ते केलं पाहिजे सरकारच्या काही मर्यादा असतात त्या मर्यादेच्या किती बाहेर जाता येईल तेवढं बाहेरही गेलं पाहिजे ते जाण्याचा प्रयत्न आम्ही करू मोठ्या प्रमाणात बॅरेजेस बऱ्याचशे त्याचे दरवाजे उघडले गेले नाही टेक्निकल प्रॉब्लेम आला त्यामुळे पाणी मोठ्या प्रमाणात शेतात गेलेलं आहे नुकसान झाले शेतकऱ्यांचं विषयावर काय झालंय की आता खूप काही बॅरेजेस खूप जुने झालेले आहेत त्यामुळे त्याचे जे सिस्टिम्स आहेत त्या नीट ऑपरेट होत नाही त्यामुळे आता याचा एक रिनोव्हेशनचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ तो नव्याने तयार करू आणि अशा प्रकारच्या बॅरेजेसमध्ये आता नवीन पद्धतीचे दरवाजे हे आता तयार झालेले आहेत ज्या अधिक एफिशियंट आहेत तर त्याचा एक कार्यक्रम आम्ही हातामध्ये म्हटलं जातं की मराठवाडा कायम दुष्काळग्रस्त होता त्यामुळे इथं जर खूप पाऊस किंवा खूप पाणी आलं तर पूर परिस्थिती सांभाळण्याची यंत्रणाच कधी निर्माण झाली नाही आणि त्याचाही फटका बसतोय नाही हे खरं आहे म्हणजे इथे पूर तसा फारसा कोणाला माहिती नाही पण यावेळेस तो पूर आलेला आहे पण त्याही पेक्षा कुठलाही म्हणजे जिथे पूर येतो तिथेही इतका जर पाऊस एकत्रित आला तर त्यावेळी धरणाचं पाणी सुटतं फ्री मध्ये जो पाऊस पडतो त्याचं पाणी ते, ते हँडल करणं कठीण आहे म्हणूनच वातावरणातल्या बदलाचा जो परिणाम आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणजे हा दुर्दैवाने पूर्ण महा भारतामध्ये आपल्याला दिसतोय म्हणजे आज भारताच्या अन्य राज्यात आहे तो आपल्याला दिसतोय त्यामुळे गांभीर्यानेच याच्याकडे बघावं लागेल आपल्याला क्लायमेट रेझिलियंट अशा प्रकारचं म्हणजे वातावरणातल्या बदलामुळे जो परिणाम होतोय तो कसा आपल्याला ऍब्झॉर्ब करता येईल अशा प्रकारे पीक पद्धती देखील पुढच्या काळामध्ये तयार करावी लागतात जमिनीमध्ये ज्या जमिनी खरडलेल्या आहेत त्याकरता आपला एक स्टँडिंग ऑर्डर आहे त्याला आपण मदत करतोच पण आता आमच्याकडे मागणी आली आहे की ही मदत कमी पडेल ही वाढवली पाहिजे तर ती सरकार वाढवेल मोठ्या प्रमाणात निश्चितपणे आम्ही मराठवाड्यामध्ये नुसतं शेतीची मदत नाही तर आता जिथे रस्ते खराब झाले आहेत इन्फ्रास्ट्रक्चर खराब झाले आहेत त्याला सगळ्याला मदत हा मिळणार